नाशिक शहरात बिडी भालेकर ही शाळा एकोणीसशे अडुसष्ट सालात नगरपालिका असताना पहिली मराठी माध्यमिक शाळा म्हणून उभी राहिली. बिडी भालेकर या एका हॉकर्स कामगारानं शाळा उभारण्यासाठी आयुष्यभराची कमवलेली जमापुंजी यासाठी लावलेली होती. मात्र शाळा बंद असल्याचं कारण देऊन आता नाशिक महापालिका प्रशासनानं शाळेच्या जागी विश्रामगृह उभारण्याचा घाट घातलाय. पालिका प्रशासनाच्या या निर्णयाविरोधात आता स्थानिकांकडून कडाडून विरोध दर्शवला जातोय. मात्र आता याच शाळेत एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी साली जे विद्यार्थी शिकले ते विद्यार्थी देखील आता शाळा वाचवण्यासाठी पुढे सरसावले. सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येत माळी समाज मंगल कार्यालयात माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी माजी आमदार बोरस्ते सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक आर टी अहिरे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यावेळेचे शिक्षक भारती लासूरकर, दिवाकर जोशींसह अन्य दहा शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी त्यांचा शॉल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. तसेच प्रत्येक विद्यार्थी सध्या काय करतोय, कुठे आहे याची ओळख करून देण्यात आली. जवळपास चाळीस वर्षानंतर हे सर्व विद्यार्थी एकत्र येऊन जेव्हा एकमेकांना भेटले तेव्हा सर्वांचं मन भरून आलं होतं. मैत्रीच्या आठवणींना यावेळी सर्वांनी उजाळा दिला. सध्या प्रत्येक जण आपल्या नोकरीत किंवा व्यवसायात अडकल्यामुळं आणि बाहेरगावी असल्यामुळं भेटणं शक्य होत नाही. मात्र नाशिक महापालिकेनं शाळा पाडण्याच्या संदर्भात जो निर्णय घेतला त्याला विरोध म्हणून या विद्यार्थ्यांनी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आमच्याकडे चालू आहे आणि जे आपण शाळा वाचवा वगैरे येतोय, तर आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि शिक्षक संघटना आहे आमची एक म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेना, त्याच्या माध्यमातून आम्ही आज सातपूर वगैरे अंबड असे शाळा असे का तिथे ऍडमिशन साठी रांगा लागलेल्या असतात आणि तिथं नंबर लागते नाही विद्यार्थ्यांचे, एवढे प्रवेश जोरात असतात. आणि आम्ही अंगणवाड्या पण त्या शाळेतच भरून आज विद्यार्थ्यांना आहे ना महानगरपालिकेच्या शाळेमध्ये कसे आणता येईल याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करतोय.
त्यावेळच्या आठवणींना उजाळा दिला. प्रशासनानं शाळा पाडण्याचा जो निर्णय घेतला त्याला सर्वांनी कडाडून विरोध केला. जोपर्यंत प्रशासन हा निर्णय मागं घेत नाही तोपर्यंत सर्व माजी विद्यार्थी मिळून विरोध दर्शवत राहू, हा निश्चय यावेळी करण्यात आला. बिडी भालेकर शाळेत शिकणारे विद्यार्थी हे सर्वसामान्य घरातील होते. आजूबाजूची वस्ती देखील सामान्य नागरिकांची आहे. मग ही शाळा जर नसेल तर इथल्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? सामान्य नागरिकांनी आपली मुलं कोणत्या शाळेत शिकवायची हा मोठा प्रश्न आहे. कारण आज आपण बघतोय खाजगी शाळांच्या फी या अवास्तव झाल्या. मोलमजुरी करणारा माणूस आपल्या मुलाची इतकी अवाढव्य असणारी शाळेची फी भरू शकत नाही. त्यामुळं ही शाळा काढून टाकली तर अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. त्यामुळं या शाळेच्या जागेवर पुन्हा शाळाच झाली पाहिजे अशी आग्रही भूमिका सर्वांनी या कार्यक्रमात मांडली.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शाळेचे माजी विद्यार्थी अरुण भारसकर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामदास शिरसाट, बालाजी कन्स्ट्रक्शन, दत्तू भावले, संतोष बांगर, मोईन शेख यांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाची सांगता प्रीतीभोजन करून झाली. शुभम जाधव, Saprem Marathi news, Nashik.